आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
डॉक्टर विवेक नावंदर यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. परभणी येथील सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ तथा शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी येथील यश क्रीडा मंडळाच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नऊ जुलै रोजी सुपर मार्केट परिसरातील वसंतराव नाईक विद्यालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम बराडे यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात माजी नगरसेवक राजू सोनवणे, नगरसेवक शेख नईम, डॉक्टर सिद्धार्थ मस्के, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संध्या जाधव, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, कैलाश पतंगे, संजय बगाटे, शेख मुज्जू तथा आयोजक गौतम बराडे यांची उपस्थिती होती. शाळेतील होतकरू व गोरगरीब गरव- गरजवंत विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर विवेक नावंदर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक अशा सर्व व्यापक क्षेत्रात सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या कार्याचे कौतुक केले. यावेळी भव्य पुष्पहार डॉक्टर विवेक नावंदर यांना घालत केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक राहुल वहिवाळ यांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यश क्रीडा मंडळाचे माणिक आसोले, किरण गायकवाड, मंगेश भालेराव, कपिल मुळे, संदीप आसवार, किरण सोनवणे यांनी परिश्रम घेतले.
गौतमचं अभिनंदन करावं वाटतं मला की ही शालेय साहित्याच्या वाटपाने जर आम्हाला वाढदिवस साजरा होतो तर याच्यापेक्षा मोठा आनंदाची बाब नाही. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला सातत्याने असं वाटत आहे की समाजातला प्रत्येक घटक, विद्यार्थी असेल, युवक असेल, वयस्कर मंडळी असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कोणी शालेय म्हणजे महाविद्यालयीन युवक असतील, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्या हातातून काहीतरी सेवा घडली पाहिजे, चांगलं कार्य घडले पाहिजे, जेणेकरून एक चांगल्या शैक्षणिक वातावरणाची निर्मिती होत असते. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज गौतमदादांनी जो या ठिकाणी पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हे शालेय जे साहित्य वाटप करणार आहोत आपण, ही एक प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि मी शिक्षण क्षेत्रात मागच्या जवळपास तीस वर्षापासून काम करतो. ज्यांच्याकडे आहे त्यांना ह्याची जरी किंमत नसली, पण ज्यांच्याकडे नाही त्याला ह्याची खूप किंमत असते आणि म्हणून ह्याचं महत्व कधीच कमी होऊ शकत नाही. आणि अशा सर्व आमच्या बालमित्रांना आज हे काही देणार आहे याचा खूप चांगला अभ्यास करायचा, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही पुढे जायचं, या देशाचे चांगले नागरिक बनायचे, कायद्याची अंमलबजावणी करणारे नागरिक बनायचे, खूप मोठं व्हायचं, अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. राहिला प्रश्न आमच्या गौतम दादाकडे लक्ष द्यायचा. गौतम माझा लहान भाऊ आहे, मी त्याला आधीच पदरात घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो विषयच नाही काही. आणि.
आणि राजूभाऊ तर आमचे मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत. राजूभाऊ आम्हाला छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जेव्हा कधी अशी सिच्युएशन राजकारणात तयार होते की ज्या ठिकाणी कधी कधी निर्णय प्रक्रिया हॉल्ट होऊन जाते, त्यावेळेस आम्ही राजूचं मत घेत असतो, कारण चळवळीत काम केलेली ही माणसं आहेत आणि ह्या सगळ्या लोकांच्या सहकार्याने आम्ही जेव्हा जेव्हा या सार्वजनिक जीवनात काम करतो, मी जरी राजकीय क्षेत्रात असलो तरी माझं वागणं हे गैरराजकीय असतं आणि म्हणून सर्वच पक्षामध्ये माझे मित्र आहेत, सर्वच पक्षामध्ये माझे सहकारी आहेत. आज माझ्या घरी सकाळपासून जे शुभेच्छा द्यायला लोक आले त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा अभिनिवेश नाही आहे. सर्व राजकीय क्षेत्रातले सर्व जुने नवे शिवसैनिक, आमचे जरी दोन तुकडे नेत्यांनी केले असले तरी खालची नाळ आणखी आमची पक्कीच आहे. तर अशा पद्धतीने आम्ही चांगल्या पद्धतीने काम करत असतो आणि या सर्व मी युवा कार्यकर्त्यांनाही सांगतो की हे खूप चांगला उपक्रम आहे. अशा प्रकारचे उपक्रमाच्या माध्यमातूनच सार्वजनिक जीवनातल्या माणसाचे वाढदिवस साजरे झाले पाहिजे, जेणेकरून एक चांगला संदेश समाजामध्ये जातो. आपल्या सर्वांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. ह्या शाळेच्या मुख्याध्यापिका ज्यांनी हा परिसर उपलब्ध करून दिला, यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष.